टाळ्या एवढ्यासाठी त्यांच्याकडनं उखाणा ऐकायचा म्हणून. लाजले बाबा, घेरच बदला लागला.
आकाशात चमकते तारे,
आभाळ काळा आहे वहिनी, दिसत नाही.
आकाशात चमकते तारे, हिऱ्यात चमकतो, अंगठीत चमकतो हिरा. सतीश रावांचं नाव घेते, तेच खरा माझा दागिना.
जनाबाई किसन राठोड. अं, तुळशीच्या झाडाला पाणी घालते वाकून, किसनचं नाव घेते सर्वांचं मान राखून.
सुनीता राहुल गायकवाड.
वहिनी थर थर थर, काय टेन्शन घेऊ नका, आज तुमच्यासाठी कार्यक्रम आहे.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, राहुल पाटलांचं नाव घेते होम मिनिस्टर जनता खास.
वा वहिनी, लय बाबा प्रॅक्टिस करून आले सगळ्या युट्यूबला बघून. गडबड आहे नाही ना, धन्यवाद उद्या.
जाई जुईच्या फुलांनी परडी भरली काठोकाठ, प्रशांतरावांचं नाव घेते सुनीताताईंच्या पाठोपाठ.
वा, सुनीता आहेत का या बाबा? वहिनी काय खरं नाही बाबा, म्हणलं येते इकडे सगळ्या लय हुशार.
गायत्री नानासाहेब शिंदे.
वा वहिनी. अ, अहो घाबरू का, धमकी देता काय जरा? आता काय बाबा, पोलिसांचा कार्यक्रम आहे बाबा. खरंच वहिनी हळू होत्या, पुण्याला जायचं संध्याकाळी मला.
सात समुद्राच्या पलीकडे सोन्याची वाटी, नानासाहेबांनी जन्म घेतला फक्त माझ्यासाठी.
वा वा, काय खरं नाही वहिनी बाबा, जन्म घेतला माझ्यासाठी.
योजना विक्रांत कांबळे.
बर, मी सदाशिव पेठेत आलोय का आज पुण्यात?
पुण्याचीच आहे मी.
आ, पुण्याचे आहेत बघा, माझं आता प्रॅक्टिस झाली हो.
शंकराच्या विंडीवर बेलवाते वाकून, विक्रांतरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
वा, जोरदार टाळ्या.
वर्षाराणी जालिंदर बोंदर.
पहिले असं का उभारला धरून आणले मी?
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी.
थंडीच वाजायली हवा, घामच चालला माझा बर्फाच्या राशी.
जालिंदर पाटलांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
बरं, वाजवा टाळ्या. वहिनी काय म्हणताव, काय चाललंय?
बरे आहे मी. वनिता महावीर क्षीरसागर. महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, महावीर राजांचे नाव घेते.
तुमची मान कापून मान राखून. ऐका, हे उखाणा परत घेऊ नका, सरकारी उखाणा आहे म्हणून अशी कॉमेडी केली. वहिनी, हा उखाणा खूप सरकारी उखाणा आहे. महादेवाची पिंड, शंकराची पिंड, हार घालते वाकून अजिबात घ्यायचं ना, हजार रुपये घेणार आहे.
मंगळसूत्र आहे.
वहिनी मागे चालला, आधीच तुमचा आवाज येणार. ऋषीच्या बरोबर चिटकून थांबा ना ऋषीला.
मंगळसूत्र आहे हे सौभाग्याची खून, अतुलरावांचं नाव घेते गावकऱ्यांची सून.
वा, जमलं वहिनी.
नम्रता दत्तात्रय काकडे.
बर, नम्रता वहिनी थोडं पुढे या.
शंकराच्या पिंडीवर बेल.
बेल वाहते वाकून. आता काही इंग्लिशमध्ये सांगितलं होतं का वहिनी? शंकराची पिंड, महादेवाची पिंड आणायची नाही अजिबात.
नसेल येत तर मी शिकू का सोपा? काळजी नका, तीन हजार पाठ आहेत माझे. हा, मेटकरी साहेबांना माहित आहे. वहिनी त्यांना सांगण्यापेक्षा एक काम करा, व्हॉट्सअपला पाठवा, घरी जाऊन वाचतो.
केकावर केक, डबल केक, दत्तात्रय दत्तात्रय राव माझे लाखात एक.
अ, एवढं लवकर शिकलं वहिनी?
प्रियांका रामनाथ.
काय नको काय का उखाणा पहिला गे बाय उखाणा फक्त घ्यायचा, परत नाही घ्यायला लावणार. घ्याय चांगला, मी शिकवतो, कशाला काळजी करताय. ओके, वाटाण्याची केली भाजी,
वाटाण्याची केली भाजी,
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून,
त्यात खोबरं घातलं किसून किसून.
आमचे हे गेले रुसून, कुत्र्यांना घेतलं चाटून पुसून. भाजीला आहे का तुम्हाला काय झालं हसायला? ऐक जावा की आधी.
कविता संतोष गैरवार. चंदनासारखे झिजावे, उदबत्तीसारखे जळावे, संतोषरावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे.
वा, जोरदार टाळ्या.
रेश्मा नंदकुमार डोळसे.
वा वहिनी, काही टेन्शन आहे का? हसा की जरा.
यमुनेच्या काठावर कृष्ण वाजवतो बासरी, नंदकुमारच्या जीवावर सुखी आहे सासरी. शुभांगी जगदीश कोळी.
वहिनी लय आवाज बारका, आजार आहे का तू?
शुभांगी जगदीश कोळी. गुलाबाची कळी गुलाबापेक्षा सुंदर, गुलाबाचे फुल.
एकदाच ठरवा काय असेल ते, बसू का तवर? वहिनी काचेची बशी म्हणतो, थांबा की त्यांना घ्यायला लागलेत व्यवस्थित.
गुलाबाचं गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, जगदीश रावांचं नाव घेते नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळी.
वा, जमतं की बघा वहिनी, उगाच म्हणत असते ते येत नाही, सगळं पाठ करून आले, तुम्हाला नसते माहित.
श्वेता आकाश वाघमारे. अं, कार्यक्रमाचं निमंत्रण मिळालं काल, आकाशरावांचं नाव घेते कुंकू लावते लाल.
वा, जोरदार टाळ्या. टिकले लावून आला खोट. तळ्यात तळ्यात असं आ! त्यांना बी पाडता तुम्ही परत या पुढं. आता तुम्ही आउट झाल्या, अजून इकडं नाही ना कोणी? तळ्यात म्हणलं की पुढं, मळ्यात म्हणलं की पाठीमागे. आता हे आउट झालं परत नाही, आउट झाले की आउट. चला रेडी. तळ्यात सगळं हुशार आहेत, प्रॅक्टिसच करून आले. मळ्यात वहिनी एक पहिला आकाशी बंगला ऐसा नाही, दोन्ही पायाचा एकदम टाकणे का? ओके, मळ्यात असं. हा, आता बघा कशा ह्या आणि ह्या दोघीकडनं बघा कशा आउट होतात. रेडी, चला मळ्यात. अहो ह्यांच्यासाठी वाजवले असू द्या वहिनी, इकडून जावं कडून इकडून. ओके, तळ्यात. अहो मी आउट करायलाच उभारलो, माझ्याकडे बघ आउट होते. ओके, तळ्यात.
काय झालं, दोघी मरणात झाले. हा आउट झाला हो का? बरं झाला. लय हुशार आहेत बाबा, एक प्रमाणिक आहेत बरं का. माझं लक्ष बी नव्हतं. चांगल्या प्रमाणिक. वहिनी हा उजरात आला. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. आज काय खरं नाही, तळ्यात मळ्यात दहा किलो कमीच माझं. ओके, तळ्यात मळ्यात तळ्यात. वहिनी तळ्यात मळ्यात कळलं ना बॉम्बला. तळ्यात म्हणजे पुढं, मळ्यात म्हणजे पाठीमागे. काय तुम्हाला काय जेसीबी आणायचा काय? सगळ्यांबरोबर मार असू दे या आता. नाही आवडत येत, काळजी नका करू.
असं जायत गेले
कन्नड भरतीला नाही ना, मला बी येत नाही. मी बारशेत असलो तरी येत नाही हो. काय झालं?
नाही गेले.
नाहीच ना गेले मग असू द्या, राहू द्या, काय अडचण नाही मला. वहिनी रेडी? मळ्यात आता गेला हो? तुम्ही गेला हो का? जावा इकडं इकडं चौकाय तळ्यात. ह्या वहिनी आल्या सगळ्या. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. हाय हाय हुशार आहेत तर का दोघी तिघी. जरा इकडच्या आउट करतो दोन तीन, सगळ्या तिकडच्याच गेलेत. तळ्यात मळ्यात. वहिनी एवढे हळू. तळ्यात मळ्यात.
ऐकलंच नाही.
ऐकलं नाही, साऊंड लावलेत की एवढे, ऐकलंच नाही. बा असू द्या. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आय तुम्हालाच आउट करतो, त्याशिवाय मी बी गप बसत नाही. हा आउट झालते हो. ओके, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. बरं असू द्या बाबा, कुठं भांडत बसू सरासरी. आय नाही नाही. ओके, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. असं किती आले? अय, आता खोटं बोलणार. आता कशाला खोटं बोलायचं? वहिनी सावकाश जावा, लय वाईट वाटलं. ओके, तुम्हाला नाही ना वाटलं, बस असंच पाहिजे बघा. हा तुम्हाला परत घेतो, काळजी नका करू पुढच्या गेमला. ओके, मळ्यात तळ्यात तळ्यात. चुकवते त्याच करून मला. तळ्यात एवढ्या हळू. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. असं एक. धन्यवाद वहिनी. इकडे असं तुम्ही घ्यायला होता वहिनी एक पाय. ठीक आहे, नाही आउट झालं तर आउटच. येस ओके, दोन चार पाच दोघे आउट करून तिघे फायनलला. मला यावं लागते वहिनी, तुम्ही इकडच्या लय डेंजर शिकून आला युट्यूबला कार्यक्रम आहे म्हणून. ओके, तळ्यात मळ्यात असू द्या, बघितलं मी आउट झाला. वहिनी इकडे अजून तुम्ही दोघींना आउट होता, कोणतरी गडबड लय करायला लागला, लक्ष देणार तुम्ही. ओके, मळ्यात एक झालं, मला माहित असतंय. काय खरं नाही. डाउनलोड करून आणलं काय आज? कारण तिकडे लावलं नाही, इथं नाही आज तयारी करून आलोय. ओके, तळ्यात हे चुकवायलाच उभारले, दोघी बरोबरच आउट झाले. या बहिणी इकडे, तुमचा नंबर आहे आता. आता ह्या आउट होणार आहे ना, बघा कशा आउट होतात. मी म्हणलं असेल तरी आउट होतात बघा. तळ्यात नाही, मळ्यात, तळ्यात, मळ्यात असू दे. हा, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. दोघीच काय चाललंय? हे आउट होते ते म्हणले की तुम्ही रिलॅक्स तिकडे. त्याचा आउट झाला. वहिनी हिती आहे की थोडं एवढ्या लांब. आता लक्ष द्या. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. आय!